आषाढी एकादशी निमित्त दरवर्षी त्र्यंबकेश्वर येथून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखी यात्रा उत्सव निघतो. या यात्रा उत्सवात यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे सहपरिवार उपस्थित होते. दुपारी 2 वाजता निवृत्तीनाथांची महाआरती करून पायी पालखी यात्रा उत्सवात प्रारंभ करण्यात आला. आषाढी एकादशी निमित्ताने वारकऱ्यांचं आराध्य दैवत अखिलकोट ब्रह्मांड नायक पंढरीस पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी महाराष्ट्रातील पालखी सोहळे व असंख्य वारकरी भाविक भक्त व दिंड्या घेऊन पायी वारी करत भूवैकुंठ पंढरपूरला जातात. त्यात मानाच्या तिसऱ्या क्रमांकाची पालखी अर्थात वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यांची होय. भक्तिमय वारकऱ्यांच्या समवेत व भव्य दिव्य स्वरूपात आज गुरुवार दिनांक 20 जून 2024 रोजी दुपारी 2 वाजता विश्वगुरु श्री निवृत्तीनाथ महाराज संजीवन समाधी संस्थान त्र्यंबकेश्वर ते कुशावर्त मार्गे आद्य ज्योतिर्लिंग भगवान त्र्यंबकेश्वराचा निरोप घेऊन 27 दिवसाच्या प्रवासासाठी निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञानसखाया चा वारकरी भाविक भक्त गजर करत पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. सायं गुरुगृही अर्थात गहिनी प्रसादे निवृत्ती दातार या अनुग्रहान्वये श्री निवृत्तीनाथ महाराज यांचे गुरु गहिनीनाथ यांच्या समाधीस्थळी अर्थात महानिर्वाणी आखाडा पेगलवाडी त्र्यंबकेश्वर येथे पहिला मुक्काम असणार आहे. तिथे सायंकाळी हरिपाठ, रात्री कीर्तन, त्र्यंबककरांच्या वतीने भव्य महाप्रसाद आयोजित केलेला आहे. यावर्षीही प्रतिवर्षाप्रमाणे हजारो भाविक या सोहळ्यात उपस्थित होते.
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार घेऊन केले त्रैलोक्य पावन. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा नाशिकच्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून पालखी सोहळ्याची प्रस्थान आज होते. हे प्रस्थान म्हणजे आमच्या वारकऱ्यांच्या दृष्टीने भक्ती आणि शक्तीचा संगम आहे. वारकरी लहान मुलांपासून, तरुणांपासून, वयस्करांपासून सर्व वारकरी या पालखी सोहळ्यात सहभागी होत असतात. आपल्या घरातली आणि प्रपंचातली सगळी दुःख हरून वारकरी या पालखीमध्ये आपलं आयुष्य जगत असतो. जगायचं कसं आणि मरायचं कसं हा शिकवणारा हा पालखी सोहळा आहे. म्हणून खऱ्या अर्थाने संतांनी हा पालखी सोहळा सुरू करून हजारो वर्ष झाले. हा पालखी सोहळा जोपर्यंत पृथ्वी आहे, चंद्र आणि सूर्य आहे, तोपर्यंत संतांनी सुरू केलेला पालखी सोहळा हा असा निरंतर होत राहो आणि आमच्यासारख्या प्रापंचिक ग्रस्ती माणसाला याच्यातून अलौकिक आनंद मिळत राहो अशी भगवंताकडे प्रार्थना करतो. येथेच थांबतो.
निवृत्तीनाथ महाराज की
रामकृष्ण हरी माऊली. हा दिंडी सोहळा पाहता सगळ्यांच्या मनामध्ये जो आनंद होतो तो काही गगनात मावेना असा आनंद आहे. रामकृष्ण.
हा सुख सोहळा वैकुंठामध्ये बघायला नाही भेटणार. विश्वाचे ते गुरु स्वामी निवृत्ती दातारू अगदी 5 वर्षाच्या 7 वर्षाच्या मुलापासून तर ते 95 वर्षाच्या वयोवृद्धापर्यंत या निवृत्तीनाथा दादांच्या वारीमध्ये पंढरपूरला पांडुरंगाला भेटण्यासाठी सर्व वारकरी हे आतुर झालेले आहेत. माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेन गुडी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेदले. असा हा जीवनामध्ये सुखसोहळा आणि मनुष्य जन्माचं सार्थक वारी करण्यामध्ये आहे, पांडुरंगाला भेटण्यामध्ये आहे. मनुष्य देवे दिला देह भजना गोमटा, तो झाला फाटा बाधिकेचा. म्हणून मनुष्य जीवनामध्ये आल्याच्या नंतर वारी ही केलीच पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.